धार्मिक द्वेष जर पसरवत असेल तर भाजपा पसरवते आहे, त्यांची मान्यता रद्द करावी, बाकी पक्षांचं जे आहे ते नंतर बघू, असं एक संजय राऊत म्हणाले. एक प्रकारे त्यांनी तुमच्या पक्षाला समर्थन केलेलं पाहायला मिळतं.
नाही, ठीक आहे, तो त्यांनी एक विचार मांडला.
सर, आज राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांची जे काही इंडियन बँक असोसिएशनचे CEO आहेत त्यांची भेट घेणार आहेत नांदगावकर साहेब, काय नेमकी यावेळी मागणी करणार आहेत?
नाही, मुळातच आमचा जो विषय आहे की मराठी भाषेचा सन्मान राखला गेला पाहिजे, मराठी भाषेचा वापर हा या सगळ्या बँकांमध्ये झाला पाहिजे, त्याच विषयासाठी आम्ही भेट घेणार आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न, आपण जे मराठी भाषेविषयी सुरुवात केलेली आहे ते पाहून आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं सुद्धा मराठी भाषा शिकण्यासाठी गांधीगिरीचा प्रयोग केला जात आहे. मराठी क्लास घेणार आहेत, ऑनलाईन घेणार आहेत, त्याचबरोबर त्यांना प्रत्यक्ष शिकवण्याचा आहे. भाजपनं सुद्धा ते सुरू केलेलं आहे.
चांगलं आहे ना, आमच्या पावलावर पाऊल टाकतात, आम्हाला लोक फॉलो करतायत, मराठी भाषेबद्दल त्यांना प्रेम आहे, हे बघून आम्हाला आनंदच आहे, त्यात वाईट वाटण्याचं काय कारण आहे?